चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गुरुचरित्राच्या पारायणाला उद्यापासून सुरुवात होणार आहे. भरपूर ठिकाणी मठामध्ये आजपासूनच सुरुवात झालेली आहे. जरा आपल्या गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशा पद्धतीने करायची या संबंधीचा व्हिडिओ थोडासा लेट झाला, कारण काही कारणास्तव मला देखील करायचं नव्हतं आणि आज मी करू शकते म्हणून म्हणलं आज तुम्हाला गुरुचरित्राच्या पारायणाची मांडणी करून दाखवते. गुरुचरित्राच्या पारायणाला बसणार आहात तर पारायणाच्या नियमांचं पालन मी करणारच असा दृढ निश्चय आपल्या मनाशी करायचा आहे. कोणतीही मनामध्ये भीती बाळगायची नाही, काही देखील होत नाही. संपूर्ण पारायण माझ्याकडून घडेल का, हे अध्याय पूर्ण होतील का, मला त्रास तर होणार नाही ना, कोणतीही शंका मनात आणायची नाही. फक्त महाराजांकडे बघायचं, महाराजांच्या डोळ्यात डोळे घालून बघा आणि बिनधास्तपणे सांगा की महाराज माझ्यासोबत आहेत, तर हे पारायण निर्विघ्नपणे पूर्ण होणार म्हणजे होणारच. तर आज आपण पाहणार आहोत की गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करायची. थोडक्यात मी मांडणी अगोदरच करून दाखवलेली आहे आणि तीच मांडणी मी तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे काय होईल, तुम्हाला देखील म्हणजे व्हिडिओमध्ये कधी कधी असं होतं की पूर्ण मांडणी दाखवताना करून दाखवताना ना खूप व्हिडिओ देखील मोठा होतो आणि कधी कधी एखादी गोष्ट राहून जाते. तर त्यामुळे मी अगोदर दाखवलेली आहे मांडणी करून, छोटीशी दाखवलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही मांडणी करायची आहे आणि जी मांडणी दाखवलेली आहे त्याच्याभोवती रांगोळी वगैरे देखील तुम्हाला काढायची. म्हणजे प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने सजवतं. बघा, कोणी कोणी डेकोरेशन करतं, लाईट्स वगैरे लावतं. प्रत्येकाच्या इच्छेने गुरुपौर्णिमेच्या निमित्त किंवा गुरुचरित्र पारायणाच्या निमित्त भरपूर जण आपापल्या इच्छेने डेकोरेशन वगैरे करत असतात. तुमच्या हौशेने तुम्हाला जसं शक्य आहे, जशी इच्छा आहे त्या पद्धतीने पारायणाची मांडणी करायची आहे आणि आपल्याला गुरुचरित्र पारायणाला उद्या सुरुवात करायची आहे. त्यामुळे सगळ्या नियमांचं पालन करायचं आहे. तुमच्या जवळपास कुठे गाय असेल तर गाईला एक एक गाईला व चार कुत्रे यांना तुम्हाला अ गुळ चपाती किंवा चाणके म्हणतात ते खाऊ घालायचे आहेत. आणि आपल्या जवळपासच्या मठात, केंद्रात, दत्त महाराजांच्या मंदिरात किंवा महाराजांच्या मठामध्ये जाऊन यायचं आहे आणि महाराजांना फुल खडीसाखर आणि फुल खडीसाखर नारळ ठेवून यायचं आहे. त्यांना आमंत्रण देऊन यायचं आहे की आपल्या घरामध्ये त्यांनी गुरुचरित्र पारायणाला उपस्थित राहावं. तर चला तर मग बघूया गुरुचरित्राच्या पारायणाची मांडणी कशा पद्धतीने करायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पारायणाची छोटीशी मांडणी केली आहे मी. तुम्हाला जसं की सांगितलं, मी अगोदरच मांडणी करून घेतलेली आहे, कारण व्हिडिओ चालू असताना संपूर्ण मांडणी करताना एखाद्या गोष्टी राहून जातात आणि त्यानंतर तुम्हाला दाखवताना विसरून जातात. बघा, हा आपला महाराजांचा फोटो आहे. आपल्या घरात मोठी फ्रेम असल्यामुळे ते भिंतीलाच अटॅच आहे आणि त्याच्या खाली महाराजांच्या खाली नैवेद्य वगैरे असेल त्याच्यासाठी काच लावलेली आहे, त्याच्यावरती सध्या मांडणी करून दाखवलेली आहे. पण मांडणी करताना जर जागा असेल व्यवस्थित तर खालीच मांडणी करायची आहे. चौरंग मांडून घ्यायचा आहे. चौरंगावरती तुम्हाला पिवळा, लाल किंवा नारंगी रंगाचा कपडा अंथरायचा आहे. आता माझ्याकडे लाल होता, सध्या जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवलेला आहे. लाल रंगाचा कपडा अंथरलेला आहे. महाराजांची मूर्ती असेल तर महाराजांची मूर्ती तुम्हाला इथे ठेवायची आहे. महाराजांच्या मूर्तीला तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. दत्त महाराजांचा फोटो असेल तर तोही त्याच्या मागे, मूर्तीच्या मागे जरी ठेवला तरी देखील चालणार आहे.
त्याच पद्धतीने कलश स्थापना करून घ्यायची आहे आपल्याला. कलशाच्या खाली आपल्याला तांदूळ ठेवायचा आहे. कलशाला खालून वर असे खालून वरती आपल्याला हळदीची पाच व कुंकवाची पाच अशा पद्धतीने पाच पाच बोटे ओढायचे आहेत. कलशाला देखील आपल्याला फूल अर्पण करून घ्यायचं आहे. कलशाला देखील फूल अर्पण करून घ्यायचं आहे. बघा त्याच पद्धतीने निरंजन अगोदर लावून घ्यायचं आहे. तुपाचा दिवा लावा किंवा तुम्ही तेलाचा लावा. बघा पारायण सुरुवात पारायण काळामध्ये आपल्या जवळ तुपाचा दिवा जर तुम्ही लावला तर संपूर्ण पारायण म्हणजे जेवढं आपलं पारायण आहे, जेवढे अध्याय आहेत तेवढे संपूर्ण होईपर्यंत आपल्याला तूप किंवा तेल आपल्या जवळ ठेवायचं आहे. त्याच पद्धतीने अगरबत्ती ही प्रज्वलित राहावी याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे एक्स्ट्रा अगरबत्ती धूप आपल्या जवळ ठेवायचं आहे. बघा खालून वरती अशी पाच बोटे ओढायची आहेत आणि हे कलशाची स्थापना करायची आहे. कलशाला आंब्याची पानं लावून घ्यायची आहेत किंवा तुम्ही नागवेलीची खाऊची पानं जरी लावली तरी देखील चालणार आहेत. त्याच पद्धतीने जर तुम्हाला गणपती बाप्पाची स्थापना करायची असेल सुपारी स्वरूपात तर तुम्ही ते देखील करू शकता बरं का. आता मी करून दाखवलेली नाही, तुम्हाला जर करायची असेल तर तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती किंवा सुपारी घ्या. सुपारीवरती ओम गण गणपतये नमः म्हणून तुम्ही अभिषेक घालायचा आहे किंवा अथर्वशीर्ष म्हणून तुम्ही अभिषेक घालायचा आहे. आणि सुपारीची देखील स्थापना, थोडंसं तांदूळ, नागवेलीची दोन पाणी घ्या, थोडंसं तांदूळ घ्या आणि त्या तांदळावरती तुम्हाला सुपारीची स्थापना करायची आहे, जानवे वस्त्र अर्पण करायचे आहे, गुळ व खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. अशा पद्धतीने गणपती बाप्पाची देखील स्थापना जरी केली तरी देखील चालणार आहे. महाराजांना देखील अभिषेक घालायचा आहे, पुरुष सुक्तम स्त्री सुक्तम बोलायचं आहे. महाराजांना देखील पहिल्या दिवशी अभिषेक घालायचा आहे, कारण आपण पहिल्या दिवशी मांडणी केली की हीच मांडणी आपलं पारायण कंप्लीट होईपर्यंत अशीच राहणार आहे. बघा आता इथे मी गुरुचरित्राची पोथी ठेवलेली आहे, कारण बघा वरती तुम्हाला मांडणी करून दाखवलेली आहे म्हणून वरती आहे. आता सध्या जर चौरंग आपण खाली घेतला तर या पोथीसाठी वेगळा तुम्ही सेपरेट पाट घ्यायचा आहे. पाटावरती देखील केसरी किंवा किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला ही पोथी आपली गुरुचरित्राची पोथी ठेवायची आहे. पोथी नंतर आपल्याला बघा स्वामी चरित्र सारामृताची पोथी देखील लागणार आहे, कारण आपण नित्यसेवा आपली सुरूच आहे, नित्यसेवा देखील आपल्याला करायची आहे, नित्यसेवा आपण खंडित करायची नाही. अशा पद्धतीने स्वामी चरित्र सारामृताची पोथी आपल्याला इथे ठेवायची आहे. त्याच पद्धतीने बघा विष्णू सहस्त्रनामाची देखील पोथी आपल्याला इथे ठेवायची आहे, कारण बघा ज्यावेळेस आपण गुरुचरित्र करत असतो त्यावेळेस आपल्याला विष्णू सहस्त्रनाम हे म्हणणं किंवा त्याचं पठण करणं हे खूप गरजेचं असतं, कारण दिवसभरात आपल्या कळत न कळत आपल्या हातातून ज्या चुका घडतात त्या चुकातून मुक्त होण्यासाठी किंवा जे काही पाप आपल्या हातातून घडलेलं आहे, बघा पाप म्हणजे काय, चुकून माशी जरी मेली किंवा मुंगी जरी मेली तरी ते देखील आपल्या हातातून पापच घडत असतं. तर त्या पापातून किंवा चुकातून मुक्तता व्हावी यासाठी आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचे पठण संध्याकाळी झोपण्या अगोदर करायचं आहे. त्यामुळे याची देखील पारायणासोबत तिथे मांडणी करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला या पोथी गुरुचरित्र पारायणाची पोथी, त्याच पद्धतीने स्वामीचरित्र सारामृत जी आपली नित्यसेवा आहे ती खंडित करायची नाही. रोजचे तीन अध्याय अध्याय असतील, अकरा माळी जप असेल, ते सगळं आपल्याला पठण करायचंच आहे. बघा त्याच पद्धतीने महाराजांसाठी नैवेद्य ठेवायचा आहे. आता फळ नाहीये घरात म्हणून तुम्हाला मी साखर ठेवून दाखवलेली आहे.
महाराजांना फलाहार देखील ठेवायचा आहे. रोज एक जरी फळ ठेवलं किंवा रोज तुम्ही फलाहाराचा नैवेद्य जरी दाखवलं तरी देखील चालतो. त्याच पद्धतीने काहीच नाहीये तर फक्त तुम्ही साखरेचा, दूध साखरेचा नैवेद्य जरी दाखवलं तरी देखील चालतो. महाराजांच्या उजव्या बाजूला कलश असणार आहे आणि त्याच पद्धतीने महाराजांसमोर हा पाण्याचा गडू असणार आहे. पाण्याचा गडू महाराजांसमोर आवर्जून ठेवायचा आहे. अशा पद्धतीचा गडू आपल्या देवघरात देखील आहे आणि महाराजांसमोर देखील आहे. अशा पद्धतीचा पाण्याचा गडू असा हे फुलपात्र उपडं करून आपल्यावर आपल्या महाराजांजवळ आपल्याला ठेवायचं आहे. त्याच पद्धतीने फुलपात्रात देखील आपल्याला पाणी ठेवायचं आहे, कारण ज्यावेळेस आपण तारक मंत्राची वगैरे सेवा करतो त्यावेळेस हे पाणी अभिमंत्रित होतं आणि हे पाणी सगळ्यांनी तीर्थ म्हणून घेतलं तरी देखील चालत असतं. अशा पद्धतीने पंचोपचारी पूजा करायची आहे. सगळ्यात अगोदर गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करताना बघा तुम्हाला अ शक्य असेल तर आवर्जून अकरा माळी किंवा एक माळ तरी जप घ्यायचा आहे, स्वामी स्तवन बोलायचं आहे. गायत्री मंत्र तुम्हाला एक माळ माळ आवर्जून घ्यायचा आहे. गायत्री मंत्राचे आवर्जून न चुकता प्रत्येकाने एक माळ घ्यायला अजिबात विसरायची नाहीये. आणि नंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा, तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला अक्षता घ्यायच्या आहेत. थोडासा तुम्हाला मी संकल्प कसा करायचा हे देखील सांगते. बघा, संकल्प घेताना आपल्याला तुमच्या उजव्या हातामध्ये थोड्याशा अक्षता, त्याच्यावरती हळदी कुंकू आणि एक फूल घ्यायचं आहे आणि तुम्हाला तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलल्यानंतर तुम्ही किती दिवसाची म्हणजेच गुरुचरित्राच्या पारायणाची सेवा करत आहात तर ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण होऊ द्या यासाठी महाराजांना विनंती करायची आहे. आणि या सेवा काळामध्ये कोणताही खंड पडू देऊ नये किंवा अं काही अडचणी आल्या तर महाराज मला बळ द्या किंवा महाराज तुम्ही माझ्या सोबत राहा अशी महाराजांना विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. आणि नंतर तामणामध्ये खाली असं पाणी पळीवरून खाली सोडायचं आहे. आता तुम्हाला मी फक्त दाखवत आहे, काही संकल्प मी घेतलेला नाहीये, कारण आता आपण उद्यापासून सगळेजण गुरुचरित्राच्या पारायणाची सेवा सुरू करणार आहोत. आजच तुम्हाला व्हिडिओ टाकते, सारा व्हिडिओ लेट आला पण आज तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे. बघा, त्याच पद्धतीने तुम्ही पारायणाला सुरुवात करणार आहात तर तुमच्या जवळपास चार कुत्रे आणि एक गाई यांना तुम्हाला चाणक्या म्हणजेच आपल्याला एक चपाती किंवा गूळ अशा पद्धतीने त्यांना खाऊ घालायची आहे. त्याच पद्धतीने बघा आपल्या जवळपासच्या मठात केंद्रात आज आवर्जून जायचं आहे तुम्हाला, कारण बघा आपण गुरुचरित्राचं पारायण करणार आहोत. महाराजांसाठी एक नारळ, खडीसाखर, फूल घेऊन जायचं आहे. महाराजांना विनंती करायची आहे की महाराज तुम्ही गुरुचरित्र पारायणाला तिथे हजर राहा, आपल्या घरी हजर राहा, आपल्या घरी गुरुचरित्राचं पारायण संपन्न होणार आहे आणि हे पारायण करणार मी कोणी नाहीये, हे पारायण तुम्ही स्वतः माझ्याकडून घडवून घ्या. कारण पारायण आणि तुम्ही कधी कधी पहिल्यांदा करणार असता त्यावेळेस मनात कोणतीच भीती बाळगायची नाही, महाराज सोबत आपले असतात. ज्यावेळेस तुम्ही इथे पारायणाला बसणार आहात त्यावेळेस तुमच्या तुम्ही ज्यावेळेस बसणार आहात त्यावेळेस तुमच्या तुम्हाला बसताना देखील आसन घेऊन बसायचं आहे आणि तुमच्या शेजारी देखील अजून एक आसन मांडायचं आहे. दत्त महाराज, स्वामी महाराज आपले साक्षात तिथे उपस्थित असतात, त्यामुळे तुम्हाला हे पारायण काळामध्ये तुम्हाला दोन आसनं मांडायचे, एक स्वतःसाठी आणि एक दत्त महाराज आपल्या स्वामी महाराजांसाठी आसन मांडायचं आहे. आणि नंतर आपल्या पारायणाला सुरुवात करायची आहे. गुरुचरित्र पारायणाची पोथी जी पोथी आहे या पोथीला तुम्ही बघा पारायण आपलं कंप्लीट झालं आपले जे काही दिवसाचे अध्याय तेवढे कंप्लीट झाले की आपल्याला त्या पोथीवरती एक केसरी रंगाचा कपडा वगैरे त्याच्यावर झाकून ठेवायचा आहे. गुरुचरित्राचा गुरुचरित्राचा ग्रंथ उघडा ठेवायचा नाही, त्यामुळे त्याच्यावरती एखादा कपडा झाकून ठेवायचा आहे आपल्याला. ज्यावेळेस आपलं पारायण म्हणजे जेवढे अध्याय आहेत तेवढे आपले कंप्लीट झाले की आपल्याला ती पोथी आपल्याला झाकून ठेवायची आहे. एवढ्या या छोट्या छोट्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. मांडणी काही वेगळी नाहीये किंवा जास्त वेगळं असं काही तुम्हाला मी सांगितलेलं नाहीये, कारण आपल्याला या पारायणाची सुरुवात किंवा हे पारायण अशा पद्धतीने करायचं आहे. तुमच्याकडे बघा महाराजांची मूर्ती नसेल, दत्त महाराजांचा फोटो असेल तो देखील ठेवला तरी देखील चालतो. आता कलश स्थापना, ताई आम्ही मंदिरामध्ये कलश स्थापना केलेली आहे, आपल्या कुलदेवीचा कलश मांडलेला आहे, तोच मांडला तरी देखील चालेल का, असा देखील प्रश्न येतो बरं का. तर बघा कुलदेवीचा कलशाची स्थापना आपण जी केलेली आहे ती पूर्णपणे वेगळी आहे. आपण हा कलश मांडलेला आहे, ही पूर्णपणे हा कलश वेगळा आहे. आता तुम्हाला अर्थात दाखवायचा म्हटलं तर एक मिनिट तुम्हाला मी दाखवतो. तुम्ही बघू शकता हा आपला कुलदेवीचा कलश आहे, कुलदेवीचा कलश. आणि बघा आता या नारळाला कोंब देखील फुटलेला आहे. आपली माता लक्ष्मीची इथे पूजा आहे, कारण माता लक्ष्मीचा फ्रेम जरा मोठे असल्यामुळे आपल्या मंदिरामध्ये बसत नाही. आणि आणि हे आपलं देवघर आहे, अशा पद्धतीने आपलं हे देवघर आहे. तर आपल्या कुलदेवीचा कलश हा वेगळा आहे पूर्णपणे आणि आपल्या जी काही आपण सेवा पूजा अर्चना करणार आहोत त्याचा कलश वेगळा असणार आहे. आता भरपूर जण असे प्रश्न विचारतात की मार्गशीर्ष महिना असेल किंवा बघा कोणतीही सेवा असेल तर कुलदेवीचा कलश आपण तिथे ठेवला तर चालतो का, कारण कलश स्थापना करायची आहे, मग वेगळा कलश कशासाठी मांडायचा. तर बघा तुम्हाला एवढं देखील सांगेन की आपला जो काही कलश आहे कुलदेवीचा कलश हा वेगळा आहे आणि आपल्या सेवेचा कलश म्हणजेच आपण कोणती पूजा करत असो त्याचा कलश वेगळा आहे. त्यामुळे तुम्हाला आपल्या या कलशाची स्थापना आपल्याला करायची आहे. कारण बघा प्रत्येक सेवा ही वेगळी, प्रत्येक सेवेचं फळ हे वेगळं, त्यामुळे आपल्याला ज्या त्या सेवेची ज्या त्या वेळेस तो कलश मांडायचा आहे. आता जसं की तुम्हाला समजलं बघा एक होईल दोन होईल कलश, कलश आपला कुलदेवीचा वेगळा आहे आणि आता मंदिरात देखील आणि मांडणीवरती देखील तुम्हाला एक कलश मांडावा लागेल, तर काही हरकत नाहीये, तुम्हाला वेगळा कलश मांडावाच लागणार आहे. कारण जो आपला मंगल कलश आहे तो कुलदेवीचा कलश तुम्हाला इथे ठेवायचा नाही, वेगळा कलश तुम्हाला इथे स्थापित करायचा आहे. हा देखील प्रश्न तुमचा सुटला असेल. आता भरपूर महिला अशा म्हणतात की असा देखील कमेंट्स येतात की ताई हे पारायण कोणी कोणी करावं. बघा स्त्री पुरुष मुली मुलं देखील पारायण करतात. जसं की गेल्या वेळेस सांगितलं, मी गावी गेल्यानंतर बघितलं की लहान लहान मुली देखील म्हणजे दहा बारा वर्षाच्या मुली ज्यांना अजून बघा आपल्या आपल्याला देखील इच्छा होत नाही, आपण भीतीपोटी पारायण करायला जात नाही, पण त्या मुली अक्षरशः पारायण करायला मठामध्ये सामूहिक पारायणामध्ये भाग घेतात. किती सुंदर ते वातावरण आहे, खूप प्रसन्न वातावरण वाटतं. ज्यावेळेस तुम्ही ही मांडणी कराल ना आपल्या घरामध्ये खूप प्रसन्न असं वातावरण आपल्याला तयार झालेलं दिसतं, असं वाटतं की आपण मंदिरातच आहोत. त्यामुळे तुम्ही एकदा हे पारायण करून बघायचं, ही मांडणी करून बघायची आहे. आणि बघा अशा पद्धतीने तुम्हाला हे पारायण करायचं आहे. आणि पारायण करायचं म्हणजे की सगळे नियम आपल्याला पाहिलेच गेले पाहिजे. असा देखील प्रश्न होतो. आता अं, बोललं नाही पाहिजे, पण बघा असा देखील कमेंट्स येतात म्हणून तुम्हाला मी सांगते की विधवा स्त्रियांनी देखील पारायण केलं तर चालतं का. बघा स्त्री आहे ती विधवा काय आणि सुहासिन काय याच्यामध्ये असं कोणताही भेदभाव नाहीये. प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक पुरुषाने, प्रत्येक महिलेने हे पारायण करायचं आहे. याच्यामध्ये मी करू का, मला चालेल का, असं तसं कोणताही प्रश्न उद्भवायचा नाही. पारायण हे आपण करायचं आहे. आणि हे दिंडोरी प्रणीत गुरु परमपूज्य गुरु माऊलीने आपल्यासाठी तयार केलेली पोथी आहे श्री गुरुचरित्राची. ही पोथी महिलांनी वाचली तर चालते, त्यामुळे तुम्हाला या पोथीचं पठण करायचं आहे. अशा पद्धतीने छोटीशी मांडणी दाखवलेली आहे. तुम्ही आवर्जून अशा पद्धतीने मांडणी करा आणि तुम्हाला जे काही गुरुचरित्राचं पारायण आहे ते कंप्लीट करायचं आहे. समजलं असेल, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.